दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाटे पाच वाजता सिन्नर फाटा या ठिकाणी महाराष्ट्र माझ्या नावाचा हॉटेल आहे त्या ठिकाणी काम करणारा जो सिक्युरिटी गार्ड आहे प्रकाश विष्णू बच्छाव महा त्याचं कर्तव्य करत असताना त्या ठिकाणी तीन आनो केसमांडी येऊन मोटरसायकलवर येऊन त्याला मोठा स्क्रूट ड्रायव्हरनी त्याला मारहाण करून सोळाशे रुपये रोख रक्कम रक अशी जबरी चोरी करून निघून गेलेला होता त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी सॉरी गोरे नंबर पाचशे पंचावन्न ऑब्लिक पंचवीस प्रमाणे बीएनएस गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्याचा सा तपास हा पोलीस पोलिस उपनिरीक्षक काकडे साहेब स्वतः करत होते त्या अनुषंगाने मान्य पोलिस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच पोलिस उपायुक्त परिमंडळ दोन चे किशोर काळे सर यांच्या मार्गदर्शन यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडणारे जे गुन्हे आहेत तर ते उघड केस आणण्याचे सक्त आदेश दिले होते त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोधपत्याचे पोलीस हवालदार पाटील आणि पथक हे नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्या गुन्ह्याचा तपास करत होते समांतर तपास करत असताना त्यांना तीन सम दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी मिळवला म्हणून आले त्यांच्याकडे विचारपूस करता त्यांनी उडवडीचे उत्तर दिले परंतु सदर जे आरोपी होते त्यांचे कपडे जे होते ते रक्ताने माखलेले डाग दिसून आले म्हणून सदर अंमलदार यांचा सदर इसमांच्या विरोधात संशय जास्त बळकवला त्या बळकवल्यामुळे त्यांनी अधिक विचारपूस करत सदर इसमे पळून गेले त्यावेळेस त्यांचा सलग एक गेतला, तर उन, ते दीड किलोमीटर पाठलाग करून त्यांना पुन्हा ताब्यात घेतलं आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करतात तर त्या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालं की नाशिक रोड पोलिस दूर क्रमांक सीआर नंबर पाचशे पंचावन्न अब्ली पंचवीस या गुन्ह्यातील त्यांनी तो गुन्हा त्याच्या दोन विधी संघर्ष बालिकांच्या साथीदारासह त्यांनी केलेला दिसून आलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये जवळपास म्हणजे ब्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाला हस्तगत करण्यात आलेला आहे त्यामध्ये गुन्हा करण्यासाठी वापरलेली जी मोटरसायकल होती ती हस्तगत करण्यात आलेलं आहे जखमी करण्यासाठी वापरण्यात आले स्क्रू ड्रायव्हर ते हस्तगत करण्यात आले आणि जबरीने चोरून नेलेले जे सोळाशे रुपये होते ते हस्तगत करण्यात आलेली आहे सदर आरोपी तपासला असता तर असं निष्पन्न होते की सदर आरोपीच्या विरोधात यापूर्वी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वे तालुक्यामध्ये घरपुडीचे आणि चोरीचे गुन्हे आहेत जसं की वावी पोलीस स्टेशनला गुन्हा आहे जबरी चो चोरीचा तसंच सिन्नर पोलीस स्टेशन या ठिकाणी घरपुडीचा गुन्हा दाखल आहे सदरची जी संपूर्ण कारवाई तर माननीय पोलीस आयुक्त परिमंडळ माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ काळे सर तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्रीमती संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सब श्री बडेसाहेब नायकवडे वरिष्ठ पोलिस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्यात आलेली आहे त्याच्यावर सध्या तो ओपीडी बेस होता त्याच्यावर उपचार करून त्याला घरी सोडण्यात आलेला आहे